P10 News news breaking news alert. Headline: Gadchiroli जंगलात माओवाद्यांचा खात्मा, 4 जहाल नक्षलवादी ठार, 14 लाखांचे बक्षीस असलेले कट्टर कॅडर ढेर. न्यूज. हॅलो आणि स्वागत आहे P10 न्यूजवर, जिथे आम्ही आपल्यासाठी आणतोय थरारक आणि सनसनीखेज बातमी. गडचिरोलीच्या घनदाट जंगलात माओवाद्यांविरुद्ध पोलिसांनी रचला मास्टर प्लॅन. 48 तास चाललेल्या हाय व्होल्टेज ऑपरेशनमध्ये गडचिरोली पोलीस आणि सीआरपीएफच्या जवानांनी 4 कुख्यात माओवाद्यांना कंठस्नान घातलं. यात एक पीपीसीएम दर्जाचा टॉप कमांडर मालूपदा आणि 3 कंपनी मेंबर्सचा समावेश आहे, ज्यांच्यावर तब्बल 14 लाखांचे बक्षीस होतं. महाराष्ट्र नारायणपूर सीमेवरील कोपरशी जंगलात माओवादी घातपाताच्या तयारीत दबा धरून बसले होते. पण गडचिरोली पोलिसांना मिळाली गोपनीय खबर. अपर पोलीस अधीक्षक एम रमेश यांच्या नेतृत्वाखाली C-60 आणि सीआरपीएफच्या जवानांनी मुसळधार पावसात आणि खडतर जंगलात धाडसी कारवाई केली. 27 ऑगस्टच्या सकाळी माओवाद्यांनी जवानांवर अंदाधुंद गोळीबार सुरू केला. पण आमचे शूरवीर जवान कुठे मागे हटणार? त्यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आणि 8 तासांच्या थरारक चकमकीत माओवाद्यांचा खेळ खलास. काय सापडलं घटनास्थळावर? 4 माओवाद्यांचे मृतदेह, मालुपदा 6 लाखांचे बक्षीस, क्रांती हलामी 4 लाख, ज्योती कुंजाम आणि मंगी मडकाम प्रत्येकी 2 लाख. जप्त झालेली शस्त्रास्त्रे: 1 SLR, 2 INSAS, 1.303 सहस्त्रांश रायफल, 92 जिवंत काडतुसे आणि 3 वॉकी टॉकी. माओवादी साहित्य आणि दैनंदिन वापराचे सामानही हस्तगत. या माओवाद्यांवर खून, जाळपोळ आणि चकमकीचे अनेक गंभीर गुन्हे दाखल होते. हे अभियान यशस्वी करण्यात अपर पोलीस महासंचालक डॉक्टर छेरिंग दोरजे, विशेष पोलीस महानिरीक्षक संदीप पाटील, पोलीस अधीक्षक निलोत्पल आणि सीआरपीएफचे अजय कुमार शर्मा यांचे मार्गदर्शन मोलाचे ठरले. खास माहिती: 2021 पासून गडचिरोली पोलिसांनी 91 माओवाद्यांना ठार, 128 जणांना अटक आणि 75 जणांचे आत्मसमर्पण करवले आहे. पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी जवानांचे तोंडभरून कौतुक केलं आणि माओवाद्यांना पुन्हा एकदा आत्मसमर्पणाचा इशारा दिलाय. काय आहे पुढे? गडचिरोली पोलिसांनी माओवादविरोधी अभियान आणखी तीव्र करण्याचा निर्धार केलाय. ही कारवाई म्हणजे माओवाद्यांना कठोर संदेश. P10 न्यूजवर राहा अपडेटेड. सनसनीखेज बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हा आहे P10 News, जिथे बातमी थेट तुमच्यापर्यंत पोहोचते.